नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत वांग्याची भाजी. तुम्ही म्हणाल हे तर भरिताचं वांग आहे आणि याची भाजी कशी बनवायची, तर माझ्या पद्धतीने तुम्ही देखील या वांग्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपल्याला एक छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी इतकं सुकं खोबरं घालत आहे. आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि एक इंच इतकं आलं घालायचं आहे. सोबतच घालूया फ्रेश कोथिंबीर. आता हे वाटण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर न करता. हे पहा या पद्धतीने बनवून घेतलेलं वाटण आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. हे वाटण पाण्याचा वापर न करता बनवायचं आहे, कारण ही वांग्याची भाजी किंवा हे वांग आपण बनवत आहोत ते आपण कुठेही पाण्याचा वापर न करता बनवणार आहोत. आता यामध्ये अर्धा चमचा इतकी लाल मिर्च पावडर घालायची आहे, एक चमचा धना पावडर घालूयात, पाव चमचा हळद पावडर घालूयात आणि चवीकरता मीठ घालूयात. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, पण त्याआधी यामध्ये मी एक चमचा इतका कांदा लसूण मसाला घातलेला आहे. याऐवजी तुम्ही ठेवणीतलं कुठलंही काळं तिखट यामध्ये घालू शकता. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित असे पाणी न घालता मिक्स करून घेऊयात. हे पहा या पद्धतीने सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहेत. आता आपल्याला वांगी चिरून घ्यायची आहेत. मसाले बनवण्याच्या अगोदर जर का आपण वांगी चिरली असती तर वांगी आतल्या बाजूने काळी पडली असती, त्यामुळे अगोदर आपण मसाला बनवून घेतला. आता आपण वांगे चिरून घेऊयात. तर या ठिकाणी दोन मोठ्या आकाराचे काळ्या रंगाचे वांगे आपल्याला इथं वापरायचे आहेत. तर हे वांगे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, त्यानंतर सुती कापडाने पुसून घेतले. वांग्यांचा देठ आहे तो थोडा थोडा आपल्याला कट करायचा आहे आणि अशा पद्धतीने वांग्याच्या वरचा इथला जो भाग आहे तो थोडासा सुकल्यासारखा झालेला आहे, तो देखील मी इथं काढून टाकलेला आहे. या ठिकाणी दोन्हीही वांग्यांचे देठ आहेत ते थोडे थोडे मी कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर हे वांग आपल्याला मधून चिरून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने वांग चिरून घेतल्यानंतर आपल्याला अर्धी फोड आहे ती अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहे. म्हणजेच अर्ध्या वांग्याला आपल्याला अशा पद्धतीने चार फोडींमध्ये चिरून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. अशा पद्धतीने हे वांग चिरलं तर आतल्या बाजूने किडलेलं आहे का हे देखील लक्षात येतं. याच पद्धतीने दुसरंही वांग मी अगदी छान असं मधून चिरून घेते आणि दोन्हीही वांग्याच्या फोडी चार फोडींमध्ये मी चिरून घेणार आहे. अगदी छान अशी कोवळी वांगी आहेत. प्रत्येक वेळेस या वांग्याचं भरीत न बनवता या पद्धतीने तुम्ही हे वांग एकदा नक्की बनवून बघा, चवीला भन्नाट लागतं. तर आता चारही फोडी आपण छान अशा चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला याला आतल्या बाजूने थोडं थोडं करून मीठ लावून घ्यायचं आहे. वांग्याला अशा पद्धतीने आतल्या बाजूने थोडं थोडं करून मीठ लावलं तर वांग्याची चव आहे ती आणखीनच छान अशी वाढली जाते.
तर चारही फोडींमध्ये मी अगदी थोडं थोडं करून मीठ लावून घेते. साधारणपणे पाव चमचा इतकं मीठ या चारही फोडींमध्ये मी भरून घेणार आहे. या भरिताच्या वांग्याचे देखील बरेचसे वेगवेगळे प्रकार बनवता येतात, त्यामुळे हे वांग खाण्यासाठी अगदी चवीला भन्नाट लागतं. या पद्धतीने चारही फोडींमध्ये मी थोडं थोडं करून मीठ भरून घेतलेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. बनवून घेतलेल्या मसाल्यांचं स्टफिंग आपल्याला या वांग्याच्या फोडींमध्ये भरून घ्यायचं आहे. जेवढा जास्तीचा मसाला या वांग्याच्या फोडीमध्ये बसत आहे तेवढा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. त्यामुळे हे वांग खाण्यासाठी अगदी छान लागतं, टेस्टी लागतं. तर अशा पद्धतीने अगदी दाबून दाबून हा मसाला आपल्याला या फोडीमध्ये भरून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने जेवढा मसाला आपण बनवलेला आहे तेवढा मसाला चार वांग्याच्या फोडींसाठी अगदी पुरेसा आहे. तर याच पद्धतीने उरलेल्या वांग्याच्या फोडींमध्ये देखील हा मसाला मी अगदी छान असा भरून घेते. तर हे चटपटीत वांग आहे ते बनवण्यासाठी मसाले जास्त लागत नाहीत, अगदी कमी मसाल्यामध्ये, कमी साहित्यामध्ये आणि वेळ तर अगदी कमी लागतो. झटपट अशा प्रकारचे हे टेस्टी वांग बनवून तयार होतं. चारही वांग्याच्या फोडींमध्ये हा मसाला मी भरून घेतलेला आहे. त्यानंतर हा मसाला पूर्णपणे संपलेला आहे. अगदी पुरेसा अशा प्रकारचा मसाला बनवून तयार झालेला होता. हे पहा या पद्धतीने. या ठिकाणी चारही वांग्याच्या फोडी अगदी छान अशा मसाल्यांनी भरून घेतलेल्या आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला यामध्ये भरून घेतलेल्या वांग्याच्या फोडी घालायच्या आहेत. तेलाचा वापर अगदी थोडासा जास्त केलेला आहे, कारण या वांग्यामध्ये आपण कुठेही पाण्याचा वापर करणार नाही. सर्व वांगे आपण कढईमध्ये घातल्यानंतर हे वांगे आपल्याला तेलामध्ये थोडेसे घोळून घ्यायचे आहेत. हे पहा या पद्धतीने वांग्याला सर्व बाजूने तेल लागलं पाहिजे अशा पद्धतीने हे वांग आपण थोडंसं फिरवून घेतलं. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवूयात. गॅस अगदी लो ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून हे वांग आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. वांग एका बाजूने वाफवून झाल्यानंतर आपण झाकण काढायचं आहे आणि हे वांग दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं आहे. असं करत आपल्याला हे वांग सर्व बाजूने छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर साधारणपणे तीन वेळा आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. अधूनमधून झाकण काढून हे वांग छान असं हलवून घ्यायचं आहे. तर पुन्हा एकदा याच्यावरती मी झाकण ठेवलेलं होतं आणि पुन्हा एकदा हे वांग मी छान असं हलवून घेत आहे. असं करत दोन ते तीन वेळा हे वांग मी छान असं हलवून घेत आहे. हे वांग आपल्याला सर्व बाजूने छान असं तळून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी वाफेवरती हे वांग छान असं शिजलं जातं. वांग शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. गॅस अजिबात फुल करायचा नाही, नाहीतर हे वांग खालच्या बाजूने करपू शकतं, यामधला मसाला आहे तो करपू शकतो. त्यानंतर इथं बघू शकता मस्त असं आपलं भरलं वांग बनून तयार झालेलं आहे. हे वांग अगदी छान असं शिजलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं चटपटीत अशा प्रकारचं आपलं भरलं वांग तयार आहे. वांग्याला रंग काय सुंदर आलेला आहे आणि सुगंध म्हणाल तर या वांग्याचा अगदी घरभर दरवत आहे अशा प्रकारचं टेस्टी वांग बनून तयार झालेलं आहे.
या वांग्याचा सुगंध तुम्हाला मी सांगते, ज्या प्रकारे आपण फिश फ्राय करतो ना त्यावेळेस जसा सुगंध येतो ना तसाच या वांग्याचा फ्राय केल्यानंतर सुगंध येतो. हे सर्व वांगे मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि वांग खाण्यासाठी तयार आहे. वांग चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी देखील खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. Bye bye.